वाटतात ते, त्याचा एक म्हणजे लक्षात राहतात असे कॅरेक्टर्स. जर आपण आपल्या लोकल लँग्वेजमध्ये, म्हणजे तुमची जी काय मातृभाषा आहे, मदर टंग आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही फिल्म बनवली तर त्या भाषेत तुम्हाला जास्त प्रामाणिकपणे व्यक्त होता येईल आणि तुम्हाला जे काही कथा सांगायची आहे ते तुम्हाला ऑनेस्टली नीट लोकांपर्यंत पोचवता येईल, तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते. आणि कसं मराठी जर भाषेत तुमच्या तुम्ही तुम तुमच्या भा मातृभाषेत जर फिल्म बनवत असाल तर त्या भाषेचा गोडवा, त्याचं व्याकरण, त्याच्यातली मजा, त्याच्यातल्या बोलीभाषेमधले जे काही शब्द असतात ते सगळे तुम्हाला माहीत असतात. म्हणजे गावातली जी लोकं असतात मराठी बोलणारे, ती किती अशुद्ध मराठी बोलतात, तो ॲक्सेंट जर तुम्ही आणला एका कॅरेक्टरमध्ये तो बघायला अजून जास्त इंटरेस्टिंग असं वाटतं. किंवा मुंबईचा मराठी माणूस कसा बोलन, पुण्यातला कसा बोलन, कोकणाचा असून तर तिकडचा कसा बोलन, असे वेगळे वेगळे ॲक्सेंट तुम्हाला माहीत असतात. हिंदीत जर प्रयत्न केला तुम्ही तर हिंदीतले ॲक्सेंट तुम्हाला आधी स्टड स्टडी करावं लागेल की नॉर्थ ईस्टचे लोकं कसे बोलतात आहे, हरियाणाचे लोकं कसे बोलतात आहे, मुंबईचे कसे बोलतात आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास करून जर फिल्म बनवली तर ती लोकं, तुमची ऑडियन्स तुमची फिल्म बघताना कनेक्ट होईल. मराठीतले दुसरा पॉईंट आहे की लोकल कॅरेक्टर्स, आपले लोकल जे काही कॅरेक्टर्स आहेत, आपण बाहेर पडतो जेव्हा बघतो तेव्हा लोकांची वेगवेगळी बोलण्याची एक स्टाईल असते. आता एक माणूस मी पाहिला की तो बोलताना बोलतो की असं असं झालं आणि प्लस असं पण झालं, म्हणजे प्रॉब्लेम वाढला, तर ते प्लस बोलण्याची सवय आहे किंवा असं तसं आपण जी.